मुंबई चौपाटीवर गेलेल्या दोन मुलींचा पाठलाग करणाऱ्याला बारा तासात अटक. अभिमत विद्यापीठातून डॉक्टर होण्यासाठी कोट्यवधींचा खर्च. राज्यातील बहुतेक अभिमत विद्यापीठात वैद्यकीय पदवी शिक्षणाचे शुल्क कोटींच्या घरात. पुणे महापालिकेच्या आरोग्य विभागात खांदेपालट. उपआरोग्य प्रमुखांच्या जबाबदाऱ्यात महापालिका आयुक्तांनी केले बदल. तर राष्ट्रीय बाल हक्क आयोगाचा आज बदलापूर दौरा. शाळा व्यवस्थापन आणि पोलीस अधिकाऱ्यांसमवेत बैठक. महाराष्ट्रातील एक्केचाळीस पर्यटकांच्या बसचा नेपाळमध्ये अपघात, चौदा जणांचा मृत्यू. बदलापूरच्या शाळेत संघ विचाराचे संस्थापक, सरकार नालायक, नाना पटोलेंचा गंभीर आरोप. क्षुल्लक कारणातून तरुणाची हत्या, गोंदियामध्ये खळबळ. डॉक्टरांच्या सुरक्षेसाठी तातडीने पावले उचला, सर्वोच्च न्यायालयाचे केंद्र राज्य सरकारना निर्देश. तर नऊ ऑगस्ट पूर्वी आम्ही एकशे साठ जणी होतो. आरजीकर महाविद्यालयातील महिला डॉक्टरांना भीती भीतीने ग्रासलं. संतापजनक. कोलकाता, बदलापूर नंतर आता चंदीगडमध्ये शाळेच्या बस चालकाचा अल्पवयीन विद्यार्थिनीवर बलात्कार, आरोपीला अटक.